मिरजेत साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासह आरपीआय आठवले गट व विविध पक्षांनी केले विनम्रपणे अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेतील लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्रपणे अभिवादन केले. तसेच विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांकडून आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. मिरजेत Republican Party of India Ramdas Athawale गटाच्या वतीने सुद्धा लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, माजी नगरसेवक किशोर जामदार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते व त्यानंतर आरपीआयच्या वतीने करण्यात आलेल्या अभिवादनात सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि आरपीआय शहर जिल्हा अध्यक्ष पोपटराव कांबळे, आरपीआय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे, अरविंद कांबळे, अविनाश कांबळे, योगेंद्र कांबळे, सचिन सकटे, फारुख बाबा, जमाल गोलंदाज, मधुकर कांबळे यांच्यासहित पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहित्य रत्न आण्णाभाऊ साठे यांची आज जयंती 131 त्याचबरोबर आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे. आज पुरा भारतवर्ष लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम होतात. सर्व जाती धर्माचे लोक या कार्यक्रमाला येतात आणि आण्णाभाऊ साठे यांच्या ह्यांना श्रद्धांजली वाहतात. आण्णाभाऊ साठे यांचं शिक्षण चौथीत झालं होतं, पण तरी पण एवढं मोठं साहित्यिक ह्या जनतेसाठी आणि आपल्या समाजासाठी त्यांनी उभं केलं, मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातूनच आज आण्णाभाऊ साठे किती वर्ष झाले, 104 वर्ष झाली तरी देखील ते आज जिवंत आहेत हे आपल्याला दिसतं. ह्या दृष्टिकोनातून आज त्या जयंतीनिमित्त लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व पालकमंत्री नात्याने सर्व जिल्ह्याच्या सर्व नागरिक बंधू भगिनींना, सर्व कार्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा देतो.
आपल्या शाहिरीतून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या विचाराला अनुसरून साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम त्यांनी कित्येक वर्ष केलं. कम्युनिस्ट विचारसरणीच्या नंतर त्यांनी आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा विचारही आत्मसात करून आण्णाभाऊ साठे यांनी खूप प्रमाणामध्ये समाजाचं प्रबोधन करून आपला फकीरा कादंबरी ही सात समुद्रापार रशियामध्ये त्यांनी नेऊन पोचवली. आज तिथल्या देशामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या ज्या कादंबरीचा पाठ्यक्रम शिकवला जातो, तेथील तरुण मुलं आणि ज्येष्ठ लोकं यांनी अण्णाभाऊ साठे यांना आपला आदर्श मानलेला आहे. तरी आपण आज Republican Party of India Athawale जिल्हा कार्यकारिणी, युवक आघाडी, शहर जिल्हा यांच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी आम्ही अण्णाभाऊ साठेंच्या 104थ्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छाही देतो.